नमस्कार मित्रांनो, देशाचे रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानची जी लायकी काढली तिला खरोखर तोड नाही. पण राजनाथ सिंग काही हे एकमेव नेते नाही आहेत ज्यांनी पाकिस्तानला त्यांची लायकी दाखवलेली आहे. देशाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जयशंकर यांनी देखील संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेमध्ये पाकिस्तानला दूध धुतलं. भारत आणि पाकिस्तानमध्ये फक्त एकाच प्रश्नाची सोडवणूक करायची राहिली आहे, ती म्हणजे तुम्ही पाकव्याप्त काश्मीर केव्हा खाली करताय आणि दहशतवाद केव्हा सोडताय. बाकी तुमच्यात आणि आमच्यात सोडवण्यासारखं काही नाही आहे. इतक्या स्पष्ट भाषेत जयशंकर यांनी पाकिस्तानला सुनावलं, कारण पाकिस्तानच्या शिष्टमंडळाकडनं संयुक्त राष्ट्रात काश्मीरचा राग आलापला होता. फरक एवढाच पडला होता की दरवेळेला पाकिस्तानच्या सुरात सूर मिळवण्याचं काम तुर्की, मलेशियासारखे देशही करतात. ज्यावेळेला तुर्कीच्या प्रतिनिधींनी पाकव्याप्त काश्मीरचा मुद्दा काढला नाही, पाकिस्तान एकटा पडला. बरं, हा अपमान पुरेसा नव्हता की देशाचे रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी आज पार पाडलेल्या निवडणुकांच्या मतदानाच्या पूर्वी प्रचारसभेत पाकिस्तानला दाखवून दिलं की तुम्ही हातात भिकेचा कटोरा घेऊन आंतरराष्ट्रीय नाणेनिधी असेल, सौदी अरेबिया असेल, UAE असेल, चीन असेल, यांच्याकडे ज्या भिका मागताय त्याच्यापेक्षा जास्त पैसा भारताने जम्मू काश्मीरमध्ये 2014 सालापासनं गुंतवला आहे. भारताने गेल्या 10 वर्षात जम्मू काश्मीरमध्ये 90,000 कोटीहून जास्त गुंतवणूक केलेली आहे फक्त एका राज्यामध्ये. 90,000 कोटी रुपयांची गुंतवणूक म्हणजे 10 अब्ज डॉलरच्या वरती होतात. पाकिस्तान 3 अब्ज डॉलर, 4 अब्ज डॉलरच्या कर्जासाठी, मदतीसाठी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे हात पसरतोय आणि ते सांगतात पहिले तुम्ही तुमच्या मित्रांकडनं कर्ज घ्या, त्यांनी तुम्हाला कर्ज दिलं तर आम्ही तुम्हाला कर्ज देऊ. कारण पाकिस्तानला दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरनं 22 का 23 वेळेला बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि पुन्हा तरी ते दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर पोचतात, कारण म्हणतात ना त्यांची फितरतच तशी आहे.
राजनाथ सिंग म्हणाले की जम्मू काश्मीरमध्ये हे 90,000 कोटी रुपये आहेत ते रस्त्यांमध्ये गुंतवण्यात आलेले आहेत. ठिकठिकाणी विजेचे खांब उभारले गेलेले आहेत. वीज पुरवठा नियमित झालेला आहे. लोड शेडिंग फारसं होत नाही. कलम 370च्या तरतुदी काढल्यानंतर, हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये इंटरनेट सेवा बंद केली आहेत, 2G सेवा फक्त सुरू आहेत. याबद्दल पाकिस्तानने आणि पाकिस्तान समर्थक भारतीय माध्यमांनीही या तुकडे तुकडे गँगच्या लोकांनी बराच कांगावा केला होता. पण आज जम्मू काश्मीरमध्ये इंटरनेट, जलद इंटरनेट सगळीकडे आहे. उलट पाकिस्तानमध्ये सातत्याने इम्रान खानची कुठे सभा असली, त्याच्या समर्थकांची सभा असली की इंटरनेट बंद केलं जातं सारखं. आणि त्यामुळे पाकिस्तान जम्मू काश्मीरमधल्या इंटरनेटसाठी रडत होता. आज पाकिस्तानमध्येच इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे. आणि याच्यातनं जो काही संदेश जायचा आहे तो स्पष्ट आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्ताननी कायम असं दाखवलं की हा काही पाकव्याप्त काश्मीर नाही आहे, हा आझाद काश्मीर आहे. या आझाद काश्मीरला त्याची स्वतःची घटना आहे, त्याचं स्वतःचं विधिमंडळ आहे, तिथे वेगळ्या निवडणुका होतात, तिथे वेगळे लोकप्रतिनिधी निवडून येतात. आणि या आझाद काश्मीरची परिस्थिती जम्मू काश्मीरमध्ये जिथे लाखो भारतीय सैनिक आहेत, जिथे मानवाधिकारांचं हनन होतं, जिथे निरपराध मुलांना गोळ्या झाडल्या जातात, त्यांच्या तोंडावर ते स्टोन हे म्हणतात ना, दगड फेकले, शांततामय मार्गाने दगड फेकले तर त्यांना त्या छऱ्यांनी मारलं जातं, ज्याच्यामुळे त्यांचे चेहरे विद्रूप होतात. अशा प्रकारचा अन्याय भारताच्या जम्मू काश्मीरमध्ये होत असताना आमचा काश्मीर मात्र आझाद आहे. तर पाकिस्तानकडे किती काश्मीर आहे? नकाशात एवढा दिसतो मोठा, पण जो दिसतो मोठा तो सगळा गिलगिट बाल्टिस्तान आहे. काश्मीरची एक चतकोर म्हणजे एक चंद्रकोर म्हणतात, एकदम ईदची चंद्रकोर, प्रतिपदेची द्वितीयेची चंद्रकोर, एवढा पातळ भाग काश्मीरचा पाकिस्तानकडे आहे. बाकी बराचसा भाग आपण परत घेतलेला आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानच्या काश्मीरमध्ये जे लोक आहेत त्यांच्या मनात हा प्रश्न आहे की आपल्याला नेमकं पाकिस्तानबरोबर येऊन काय मिळालं. यातले अनेक लोक मिरपूर आणि इकडचे लोक गेल्या अनेक दशकात पाकिस्तानमधनं लंडनला गेलेत आणि तिथे लंडन बनेगा पाकिस्तान किंवा इंग्लंड बनेगा पाकिस्तान अशा प्रकारचं त्यांचं वागणूक तिकडे चालू आहे. पण आज पाकिस्तानची जी अवस्था आहे, आर्थिक अवस्था आहे, म्हणून म्हटलं मागे मी व्हिडिओ केला होता, पाकिस्तानमध्ये आपल्याकडे जसं MIDC वगैरे असतं, लघु सूक्ष्म मध्यम उद्योग मंडळ वगैरे, तसं मंडळ आहे, पण पाकिस्तानकडे उद्योगच नाही आहे. पाकिस्तानचा एकमेव निर्यात म्हणजे कांदे, बटाटे आणि कपडा, पण कपड्यातही फक्त टॉवेल आणि पंचे.
आणि चादरी एवढ्यात निर्यात करतात. शर्ट बनवले तर शर्टाची बटणं आयात करावी लागतात. शर्टासाठी रंग जे असतात, केमिकल्स असतात, डाईज असतात, ते सगळे रंग आयात करावे लागतात. म्हणजे फक्त कापूस पाकिस्तानकडे पिकतो. ना पाकिस्तानमध्ये कोणत्या प्रकारचे मोबाईल बनत, ना कोणत्या गाड्या बनत, ना कोणते इलेक्ट्रॉनिक्स बनत आणि त्यामुळे पाकिस्तान निर्यातीच्या बाबतीत खंक आहे. एवढंच नाही तर ISI दुनियाभरचे उद्योग करतं आणि त्यामुळे पाकिस्तानला जे उद्योजक आहेत ते धंदा करूच शकत नाहीत. कारण कुठल्याही क्षेत्रात जर तुम्हाला उद्योग करायचा आहे, व्यापार करायचा आहे, त्या क्षेत्रामध्ये पाकिस्तानी लष्कराच्या किंवा ISIच्या कोणत्या तरी अधिकाऱ्याची कंपनी असते आणि त्या कंपनीला फायदा मिळावा याची पूर्ण तरतूद केली असते आणि त्यामुळे तुम्ही स्पर्धा करूच शकत नाही. भली ती कंपनी कितीही तोट्यात असो, भली ती कंपनी स्पर्धात्मकतेच्या बाबतीत किती मागे असो, तिला तगवून ठेवलं जातं आणि त्यामुळे तुम्हाला धंदा करायचा तर तुम्हाला शक्यता नाही. भारतातला स्टॉक मार्केट, आजच मी एका निओपोलिटन पिझ्झा, म्हणजे आमच्या इथे ठाण्यालाच एक त्याचं पाचपाखाडीला एक रेस्टॉरंट होतं, आज मी बघितलं त्याचा IPO. नंतर मागे मी शिवनेरीवर गेलो होतो, तेव्हा शिवनेरीवर जाताना तिकडे एक साज म्हणून हॉटेल आहे, असं फार मोठं नाही आहे पण त्याचा पण IPO आला आहे आज. म्हणजे एका दृष्टीने छोट्या आणि मध्यम आकाराच्या कंपन्या आज मार्केटमध्ये जात आहेत. मागे एका कंपनीला 8 कोटी हवे होते, त्यांनी 1000 कोटी रुपये गोळा केले IPOमधनं. ही भारताची परिस्थिती आहे. पाकिस्तानमध्ये शेअर बाजार म्हणजे सट्टा बाजार आहे. सगळ्या कंपन्या कागदी आणि फक्त जुगार खेळायचा धंदा त्याच्यावर होतो. पाकिस्तानमध्ये वीज लोकांना परवडत नाही, ग्वादर बंदर आहे, 93% महसूल चीनच्या ताब्यात आणि अशा प्रकारची खंक अर्थव्यवस्था असूनही पाकिस्तान काश्मीर आमचा आहे, काश्मीर ताब्यात घ्यायचं आहे अशा प्रकारच्या वल्गना करून त्याच्यासाठी जर देशाचा महत्त्वाचे संसाधनं खर्च करत असेल, भारतावर नाही नाही ते आरोप करत असेल, तर त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर देणं आवश्यक आहे. आज जम्मू काश्मीरमध्ये रेकॉर्ड मतदान झालं. हे आज तिसऱ्या फेजचा मतदान होतं. माझं गेल्या त्या हिजबुल्लावर व्हिडिओ बनवला, त्याच्यात माझी चूक झाली होती की तेव्हा 2 फेजचं मतदान झालं होतं, मला वाटलं एकाच फेजचं झालेलं आहे, पण जम्मू काश्मीरमध्ये तिसऱ्या फेजमध्येही आज मुख्यतः जम्मूमध्ये होतं, रेकॉर्ड मतदान झालं आणि हेच पाकिस्तानला खऱ्या अर्थाने उत्तर आहे. पण राजनाथ सिंग यांची जी टीका अगदी गोड भाषेत राजनाथजींनी केली आहे ती पाकिस्तानला झोंबल्याशिवाय राहणार नाही. कोण होतास तू, काय झालास तू, अशी पाकिस्तानची अवस्था आहे. नेहरूंच्या काळात, इंदिरा गांधींच्या काळात पाकिस्तान भारताच्या बराच पुढे होता, कारण भारत तेव्हा अलिप्ततावादी चळवळ वगैरे अशा सगळ्या गोष्टी करत असताना पाकिस्ताननी कूटनीतिकदृष्ट्या भारताला धोबीपछाड दिली होती, मान्य करायला पाहिजे. पण त्याचा फायदा पाकिस्तान घेऊ शकला नाही. चांगली गोष्ट ही झाली की भारतानेही त्या काळातही, म्हणजे मी नेहरूंची स्तुती करतोय, शिक्षणामध्ये, उच्च शिक्षणामध्ये गुंतवणूक केली, त्याचा फायदा आज आपल्याला होतोय. पाकिस्तानला पैसा भरपूर मिळाला, पण त्यांनी चुकीच्या गोष्टींमध्ये त्याची गुंतवणूक केली आणि त्यामुळे पाकिस्तानची आज ही अवस्था आहे की कोणीही यावं, टपली मारून जावं. आणि त्यामुळे न्यूयॉर्कमध्ये डॉक्टर एस जयशंकर यांनी आणि जम्मू काश्मीरमध्ये राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला ज्या टपल्या मारलेल्या आहेत त्याच्यातनं अनेकांना अतिशय आनंद झालेला आहे, कारण हीच पाकिस्तानची लायकी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.